आपल्या परिसरातील ताजी अपडेट पाहिजे आहे? अहो मग आजच सी 24 तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला तर अजिबात विसरू नका. पावसाळ्यामध्ये विजेचा लपंडाव, मग चिंता कशाला करताय? आता अंधाराला करा बाय बाय. विजेच्या वाढत्या समस्यावरती आता एकच इलाज, घरी बसवा इन्व्हर्टर आणि बॅटरी कमी दरात. आता इन्व्हर्टर आणि बॅटरी घेणं झालं सोपं. बजाज फायनान्स देतोय झिरो डाऊन पेमेंट आणि झिरो व्याज दरावर बॅटरी इन्व्हर्टर. सर्व प्रकारच्या इलेक्ट्रॉनिक वस्तू मिळवण्याचं एकमेव ठिकाण साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, नगर मनमाड रोड, राहुरी. माजी मंत्री प्राजक्त तनपुरे हे शरद पवार गटाला सोडून इतर कोणत्या तरी गटामध्ये प्रवेश करणार आहेत अशी गेल्या 8 दिवसांपासून मतदारसंघात चर्चा सुरू आहे. याबाबत खासदार निलेश लंके यांना आमच्या प्रतिनिधीनं विचारलं असता याबाबत मला काहीही माहीत नाही असे खासदार लंके यांनी म्हटलंय. माजी मंत्री तथा राहुरी नगर पाथर्डी मतदारसंघामधील माजी आमदार प्राजक्त तनपुरे यांनी प्रथमच शरद पवार गटाकडनं विधानसभा निवडणूक लढवली होती. त्यामध्ये ते प्रचंड मताधिक्यानं निवडून आले. त्यानंतर त्यांना मंत्रिपद मिळालं. आपल्या मंत्रिपदाच्या आणि आमदारकीच्या कार्यकाळामध्ये त्यांनी अनेक विकास कामं देखील केली आहेत. मात्र तरी देखील गेल्या विधानसभा निवडणुकीमध्ये त्यांना पराभवाला सामोरं जावं लागलंय. माजी मंत्री प्राजक्त तनपुरे हे आता शरद पवार गटाला रामराम ठोकून इतर कोणत्या तरी गटामध्ये प्रवेश करणार आहेत अशी गेल्या 8 दिवसांपासून मतदारसंघात चर्चा सुरू आहे. 7 जून रोजी विद्यापीठ येथील एका कार्यक्रमात खासदार निलेश लंके आले असता आमच्या प्रतिनिधीशी बोलताना ते म्हणाले की राजकारणामध्ये चर्चा झालीच पाहिजे. प्राजक्त तनपुरेंबाबत जी चर्चा सुरू आहे त्याबाबत मला माहिती नाही. मी लवकरच प्राजक्त तनपुरे यांची भेट घेऊन चर्चा करणार आहे असे खासदार निलेश लंके यांनी म्हटलंय.
माजी मंत्री प्राजक्त दादा तनपुरे हे शरद पवार गट सोडून इतर कुठल्या तरी पक्षात प्रवेश करणार आहे अशी चर्चा चालू आहे गेल्या 8 दिवसापासून.
राजकारणामध्ये चर्चा तर झालीच पाहिजे. चर्चाशिवाय तुम्हाला बघा, बऱ्याच या समाजामध्ये जास्त लोकांना राजकारणामध्ये इंटरेस्ट आहे. सध्या राजकारणात उत्सुकता असते. म्हणजे शेतात काम करणाऱ्या माणसाला सुद्धा मोदी साहेब काय करीत असताना त्याची चिंता असते. त्यामुळे ही चर्चा तर झालीच पाहिजे. आणि राजकारणात कुठली गोष्ट ठरवून होत नाही, ती वेळेला राजकारणातले काही निर्णय होत असतात. त्यामुळं तुम्ही जे वक्तव्य केलं त्याबाबत माझी आणि प्राजक्त तनपुरे साहेबांची काही भेट झालेली नाही. आता तुम्ही मला सांगितलं याचा अर्थ मला पहिलीच बातमी कळाली. तर मी तनपुरे साहेबांना विचारतो, दादा या अशी अशी बातमी मला कानावर आली, नेमकी काय भानगड आहे? आणि त्यांच्याशी चर्चा झाल्यानंतर तुम्हाला शोधित येतो मी आणि तुम्हाला तिची माहिती देतो.
मनोज साळवेसह सतीश फुलसौंदर, सी 24 तास, राहुरी. ताज्या घडामोडी पाहिजेत तर मग आपल्या सी 24 तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. Saidham hospital test tube baby centre.
मी डॉक्टर स्वप्नील माने, स्त्रीरोग, वंध्यत्व व दुर्बीनद्वारे शस्त्रक्रिया तज्ज्ञ. आमच्याकडे दुर्बीनद्वारे शस्त्रक्रियेसाठी लागणारे सर्व अत्याधुनिक उपकरणं अवेलेबल आहेत. त्यामध्ये 3D 4D camera, तसेच रुग्णांना 10 ते 20 ml रक्ताचा रक्तस्राव होतो, पेशंटला खूप आरामदायी ऑपरेशन होतं, सूक्ष्म आजार बाहेर काढले जातात, 10 पटीने पेशंटच्या अवयवांचं निराकरण करता येतं आणि आजाराचं उच्चाटन केलं जातं. साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि test baby centre.
Court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी.